श्री स्वामी समर्थ. तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवणार आहे की माझं देवघर मी कसं सजवणार आहे, कसं सुशोभित करणार आहे, ह्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी माझा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जर माझं चॅनल आवडलं असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
ब्रह्मांड नायकम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Akshhadaa Mayur आज पुन्हा एक नवीन ब्लॉग आणि नवीन इन्फॉर्मेशन तुमच्या समोर घेऊन येत आहे. तर स्वामी गुरुपद घेतल्यापासूनचा पहिलीच माझी गुरुपौर्णिमा असणार आहे. येत्या 10 जुलैला म्हणजेच अगदी उद्याच गुरुपौर्णिमा आहे आणि मी खूप जास्त एक्साइट आहे. आणि आता जे मी देवाचं जे देवघरात कोणत्या गोष्टी कुठे असतात आणि कशा असल्या पाहिजेत ह्याचा जो अभ्यास मी सुरू केलेला आहे त्याच्यातून मला कळलेलं आहे की देवघरात जे आपण खालती हंतरतो तो कपडा लाल कलरचा लाल रंगाचा नसावा. त्या कारणाने मी विचार केला की एकतर सफेद रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा असावा. तर मी विचार केला की पिवळा रंग खूप सुंदर दिसून येईल, म्हणून मी काही गोष्टी देवघरात काही गोष्टी बदलण्याचं ठरवलं. आणि गुरुपौर्णिमा गुरुवारी आलेली आहे आणि त्याच्यासारखा सुंदर दिवस आणि नसावा म्हणून मी विचार केला की सुंदर दिवस नसावा, त्यामुळे मी विचार केला की आज आपण मंदिरात सगळ्या गोष्टी बदलण्याऐवजी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सगळ्या गोष्टी देवघरातल्या बदलाव्या. तर मी तसाच एक तुम्ही बघू शकता माझ्या देवघरात कसे फ्लोअर्स आहेत. एक 3 फ्लोअर्स असं पायऱ्या आहेत. तर पहिल्या फ्लोअरवर आहे, म्हणजे पहिल्या पायरीवर आहे विठ्ठल रखुमाईची मूर्ती, आमचं कुलदैवत आहे, त्याचं कलश आहे आणि त्याच्यानंतर बाळकृष्ण आहे. मधल्या पायरीवर आहेत स्वामी समर्थांची, मध्यस्थानी स्वामी समर्थांची मूर्ती आहे, बाजूला लक्ष्मीची मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला अन्नपूर्णेची. त्याच्या खालच्या फ्लोअरला आहेत गणपती बाप्पा आहेत, त्याच्यानंतर एकवीरा आईचा छोटासा फोटो आहे, टाक आहे आणि महादेवाची पिंड आहे आणि त्याच्या बाजूला अगरबत्तीचा स्टँड, घंटी आहे, त्याच्यानंतर एक साईडला दिवा आहे आणि जे आपले रांगोळीचं जे प्लेट असते ती एक समोर आहे. ठीक आहे, त्याच्यातच आमची स्मरणिका, आपलं जे जपमाळ असते ती त्याच देवघरातच मी ठेवून देते. तर खालचा फ्लोअर मोठा आहे आणि तिथे भरपूर गोष्टी आहेत, भरपूर देव आहेत, त्यामुळे तो थोडा मोठा आहे. त्यासाठी खालच्या फ्लोअरसाठी मी हे एक पिवळ्या रंगाचं वस्त्र घेऊन आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि ते थोडं लॉंग मध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर ह्याची किंमत आहे 40 रुपये. ठीक आहे, त्याच्यानंतर मधल्या ज्या दोन पायरी आहेत त्याच्यासाठी मी हे छोटे दोन वस्त्र घेऊन आलेली आहेत. ह्याची किंमत 30 रुपये आहे आणि त्याच्यानंतर पहिली जी पायरी आहे त्याच्यासाठी मी हे अजून एक वस्त्र घेऊन आलेली आहे आणि त्याची किंमतही 30 रुपये आहे. एकूण 100 रुपयाचे हे कपडे आहेत. तुम्ही साधा प्लेन कपडा घेऊन आलात तरी चालेल, पण मी थोडे देवघर सुंदर दिसलं पाहिजे सजावटीनेही आणि छान वाटलं पाहिजे. आपल्याला आपलं घर कसं वाटतं, सुंदर असलं पाहिजे, सगळं तिथल्या तिथे असलं पाहिजे, छान इंटिरियर करतो, मग देवघर का असं सिंपल सोबर ठेवायचं. म्हणून मी थोडंसं जरा त्याला अशी छान अशी काठ वगैरे असेल असं कपडे घेऊन आलेली आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे मी छान असं आसन आणलेलं आहे स्वामी समर्थांसाठी आणि त्यांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मी पिवळ्या रंगाचं वस्त्र किंवा आसन त्यांना घेऊन आलेली आहे. आणि अजून एक अलटून पलटून घालण्यासाठी मी अजून एक आणलेलं आहे, ते आहे हे आसन रेड कलरचं आहे. त्याला छान दोन गाद्या आहेत, लोड आहेत, त्याच्यानंतर पाठीला टेकायला उशी आहे आणि खालती एक छान गादी आहे. ठीक आहे, सेम ह्याच्यातच सेम तसंच आहे, पण हा येलो कलर रेड कलर दोन मध्ये आहे. हेही 30-30 रुपयाला आहेत, म्हणजे हे 60 रुपयाचे झालेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर महाराजांना हिना अत्तर आवडतं, त्यामुळे मी हिनाचा परफ्यूम घेऊन आलेली आहे. ठीक आहे, अत्तर मिळाला तरी चालेल, तुम्ही मला परफ्यूम मिळाला म्हणजे जो स्प्रे करू शकतो, कारण की अत्तर आपण कसं लावणार, सो लांबून एखादं स्प्रे केला तरी चालेल. ठीक आहे. त्याच्यानंतर मी घेऊन आलेली आहे फेटे घेऊन आलेली आहे, तुम्हाला दाखवते. आपले श्रीकृष्णांना त्यांना मुकुट आहे, जे श्रीकृष्ण आहे, जे बाळकृष्ण आहे त्यांना मुकुट आहेच, त्यामुळे मी त्यांना घेऊन नाही आली आहे. आपली जी लक्ष्मीची मूर्ती आहे तिला मी असे छान असे डायमंडचं एक सुंदर असं मुकुट घेऊन आलेली आहे लक्ष्मीच्या मूर्तीला, आणि अन्नपूर्णा माता आहे तिच्या मूर्तीलाही मी एक छान असं मुकुट घेऊन आलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी घेऊन आलेली आहे स्वामी समर्थांना पिवळा रंग अतिशय प्रिय असल्या कारणाने त्यांच्यासाठी पिवळ्या रंगाचा असा सुंदर असा एक फेटा घेऊन आलेला आहे. हा फेटा 30 रुपयाचा आहे आणि जे ह्या दोन डायमंडच्या जे मुकुट होते त्याच्यासाठी मी 40-40 रुपये घातलेले आहेत, म्हणजे ह्याचे 80 रुपये झालेले आहेत आणि हे 30 रुपयाचा फेटा महाराजांसाठी पिवळ्या रंगाचा मी घेऊन आलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी गणपती बाप्पांसाठी एक सुंदर मुकुट घेऊन आलेली आहे. गणपती बाप्पांना लाल रंग अतिशय प्रिय आहे, म्हणून जास्वंद त्यांना आवडतो, जास्वंदाचं फूल त्यांना आवडतं, म्हणून मी त्यांना लाल रंग प्रिय असल्या कारणाने मी त्यांना लाल रंगाचा फेटा घेऊन आलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी घेऊन आलेली आहे आपल्या बाळकृष्णाला, मी तुम्हाला सांगितलंच की त्यांना मुकुट आहे, त्यामुळे त्यांना मी काही दागिने घेऊन आलेली आहे. त्यांना आता मी त्यांचं जेव्हा आपलं गोपाळकला येणार तेव्हा त्यांचे जे दागिने आहेत, त्यांचं मुकुट आहे, तेव्हा त्यांचं त्या सगळ्या गोष्टी चेंज होणार आहेत, कारण की गेल्या वर्षी मी ह्या सगळ्या गोष्टी बाळकृष्णांना घेऊन आलेली, तर आता ह्या वर्षी मी त्यांचे सगळे दागिने परत चेंज करणार आहे. तर तीही आपण पूजा विधी कशी असते तीही बघूया. ठीक आहे. त्याच्यानंतर मी घेऊन आलेली आहे हे असे छान छोटे छोटे मोत्यांचे हार घेऊन आलेली आहे.
हे 10 रुपयाला एक मला हा हार एक पडलेला आहे आणि ह्याचे झालेले आहेत 30-30 रुपयाप्रमाणे 60 रुपये. ठीक आहे. आणि हे 40-40 रुपयाप्रमाणे मुकुट होते त्याचे 80 रुपये. ठीक आहे. आणि हे मी एक 10 रुपयाचा हा असे हार घेऊन आलेली आहे, 5 हार घेऊन आलेली आहे मी. तुम्ही बघू शकता हे असे 5 हार घेऊन आलेली आहे. त्यानंतर आणलेली आहेत मी फुलं आणलेली आहे उद्यासाठी सुंदर अशी सगळ्या प्रकारच्या सगळ्या कलरची, गुलाबापासून सगळं, बेलाचं पान, त्याच्यानंतर तुळस, त्याच्यानंतर चाफा आणि सगळी फुलं आणलेली आहेत, दुर्वा आणलेली आहेत. तर मी ह्या ठाण्यावरून ही शॉपिंग छान छान केलेली आहे. त्याच्यानंतर आपले देव धुण्यासाठी मी पितांबरी घेऊन आलेली आहे आणि त्याच्यानंतर रुपेरी घेऊन आली आहे, जे आपले चांदीचे जे देव आहेत ते धुण्यासाठी हे घेऊन आलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी घेऊन आली आहे गंगोत्री गंगाजल घेऊन आलेली आहे आणि मी घेऊन आलेली आहे शुद्ध गोमूत्र घेऊन आलेले आहे. त्याच्यानंतर मी तेलाची, तिळाचं जे तेल असतं त्याची एक बॉटल घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर जे आपले धूप असतं त्याची एक बॉटल घेऊन आलेली आहे. ओके, हे प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे, जसं तुम्ही जाणार त्यांच्याकडे तशा तशा पद्धतीने तुम्हाला मिळणार. तरी मला हे गंगाजल, गोमूत्र वगैरे अगदी 20-20 रुपयाच्या बॉटल्स आहेत ह्या. ठीक आहे. त्याच्यानंतर तेल 50 रुपयाची बॉटल आहे आणि मला हे कामधेनू काऊ कप धूपास असं करून नाव आहे, कामधेनू गायके गोबर का कप धूप म्हणून म्हणतात त्याला. ह्याची MRP 90 आहे, पण मला मिळालेलं आहे हे 70 रुपयाला. ठीक आहे. त्याच्यानंतर तर मी चंदनाची पेस्ट घेऊन आलेली आहे, कारण की उद्या स्वामींना आपल्याला गुलाब पाण्यात मिक्स करून ह्याचा अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर मी शिवचंदन घेऊन आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे मला 20-20 रुपयालाही मिळालेलं आहे. चंदनही 20 रुपयाला मिळालेलं आहे आणि शिवचंदनही नाही, सॉरी, मला चंदन 50 रुपयाला मिळालेलं आहे ही एवढीशी डब्बी आणि शिवचंदन 20 रुपयाला मिळालेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अष्टगंध माझं संपलं होतं, त्यामुळे मी नवीन डब्बी घेऊन आलेली आहे अष्टगंधाची. त्याच्यानंतर मी गेल्या गुरुवारी स्वामींच्या मठात गेलेली, गेल्याच्या गेल्या गुरुवारी, तिथून मी श्री स्वामी चरित्र सारामृतचं पोथी घेऊन आलेली आहे. ठीक आहे. मी इतक्या गोष्टी घेऊन आलेली आहे उद्यासाठी, त्यामुळे मला व्हिडिओ बनवता नाही आला अभिषेक कसा करायचा ते, पण मी तुम्हाला प्रॅक्टिकल जरी नसेल केलं तरी मी थिअरीमध्ये तुम्हाला व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे आणि तुम्ही तीही व्हिडिओ बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईन. आणि जे गुरुपद स्वामींचं जे गुरुपद मी घेतलंय त्याच्यानंतरचा जो पहिला गुरुवार आहे पहिल्याच वेळ आहे माझी अभिषेक करायची गुरुपौर्णिमेच्या दिवशी, तर तोही पूर्ण व्हिडिओ मी टाकणार आहे. तर तुम्ही नक्की माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला कशी वाटली ही शॉपिंग तीही मला कळवा. आणि अजून एक आनंदाची गोष्ट सांगायला अशी आवडेल की मला खूप छान प्रचिती येते. तुम्ही स्वामी भक्त असाल किंवा स्वामींची सेवा करण्याची जर तुमची इच्छा असेल तर नक्की करा. उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही मठात जा, जी तुमची नित्य सेवा आहे ती करा, मठात जा, पारायण करा, त्याच्यानंतर आशीर्वाद तुमचे जे गुरु आहेत त्यांचे आशीर्वाद घ्या. आणि अशा पद्धतीने मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. तर असंच मला सपोर्ट करा, अक्षदा अँड मयूर चॅनलवर असंच प्रेम करत राहा आणि श्री स्वामी समर्थ.